मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आपण बातमी बघत आहात सावदा येथील श्रावणात भक्तिभावाची तेजस्वी झलक. खिरोद्याहून कावड यात्रा, सावद्यात यात्रेकरूंना लस्सी पाणी वाटप, पोलीस बंदोबस्ताची चोख व्यवस्था. सविस्तर धार्मिक वृत्त ऐका. श्रावण महिन्याच्या पवित्र सुरुवातीला खिरोदा गावातील युवक युवतींनी पारंपरिक श्रद्धेने आणि भक्तिभावाने कावड यात्रा काढली. हतनूर येथून तापी नदीचे जल घेऊन या यात्रेने सुमारे वीस किलोमीटरचा पायी प्रवास करत महादेवाच्या चरणी हे पवित्र जल अर्पण केले. ही यात्रा उदळी फाटा, गाते, सावदा स्टेशन, लहान वाघोदा मार्गे खिरोदाकडे प्रस्थान करत असताना संपूर्ण मार्गावर हर हर महादेवच्या जयघोषाने वातावरण मंत्रमुग्ध झाले. भगव्या पताका खांद्यावर, तांब्याचे जलपात्र हातात आणि अनवाणी पावलांनी चालणाऱ्या भाविकांचा भक्तिभाव अनुभवणे योग्य होता. ओठांवर महादेवाचे नामस्मरण आणि चेहऱ्यावर अतीव भक्तिभावाची झळक हे दृश्य अगदी भक्तिमय प्रसंग निर्माण करत होते. यात्रा सावदा शहरातून जात असताना वाहतुकीची कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी सावदा पोलीस स्टेशनच्या वतीने योग्य ती बंदोबस्ताची चोख व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस कर्मचाऱ्यांनी अत्यंत सतर्कतेने आपली भूमिका पार पाडली. भाविकांची सुरक्षितता अबाधित ठेवत संपूर्ण मार्ग शांततेत पार पडला. यासाठी पोलीस प्रशासनाचे विशेष कौतुक होत आहे. या यात्रेचा आणखी एक हृदयस्पर्शी क्षण म्हणजे सावदा शहरातील साई डेअरीच्या संचालिका योगिता वायकुळे आणि त्यांच्या कुटुंबियांनी यात्रेकरूंना थंडगार लस्सी आणि पाण्याचे वाटप केले. गणपती मंदिरासमोर कोचूर रोडवरील या सेवाभावी उपक्रमामुळे कडक उन्हात चालणाऱ्या यात्रेकरूंना मोठा दिलासा मिळाला. सामाजिक बांधिलकीतून उगम पावलेल्या या सेवा उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही संपूर्ण यात्रा म्हणजे श्रद्धा, शिस्त आणि सेवा यांचा संगम होता. गावोगाव महादेव भक्तांमध्ये ही यात्रा केवळ धार्मिक परंपरेचेच नव्हे, तर सामाजिक ऐक्याचेही प्रतीक ठरली आहे. नव्या पिढीने श्रद्धेने जुनी परंपरा जपत दिलेला हा संदेश नक्कीच प्रेरणादायी आहे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.